नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर हा आपला व्हिडिओ फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आता हा व्हिडिओ जो आहे हा एकदम अति महत्त्वाचा विद्यार्थ्यांसाठी आहे की ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोअर आहे अशा विद्यार्थ्यांसाठी. प्रत्येकच विद्यार्थ्यांना डॉक्टर व्हायचं स्वप्न होतं, पण यावर्षी नीट परीक्षा खूप जास्त डिफिकल्ट, हार्ड असल्यामुळं किंवा बरेच विद्यार्थी कन्फ्यूज झाल्यामुळे त्यांचा स्कोअर मना मनपसंतीने आला नाही किंवा ॲटलिस्ट ते क्वालिफाय सुद्धा झाले नाही. तर अशा विद्यार्थ्यांचं जे स्वप्न आहे हे स्वप्न मागे न राहता आता प्रत्येक विद्यार्थ्यांना आणि पालकांना माहिती आहे की दरवर्षी जो क्वालिफाय Criteria आहे तो रिड्यूस होत असतो आणि कमी होतो, बरोबर आहे. टेन पर्सेंट किंवा फिफ्टीन पर्सेंटनी हा कमी होत असतो, बरोबर आहे. तर आता प्रत्येक विद्यार्थी आणि पालक, आता हा लास्ट राऊंड लास्ट राऊंड आहे, लास्ट मोमेंट आहे, सगळीकडे नोटीस सुद्धा आहे, कट ऑफ डेट जी आहे एक डिसेंबर पर्यंत आहे. आता प्रत्येक विद्यार्थी आणि पालक घाबरून गेले आहे की कट ऑफ डेट वाढेल की नाही. प्रत्येकच विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या मनात हा एक प्रश्न आहे, कट ऑफ डेट दरवर्षी तो वाढतो की नाही वाढतो आणि वाढण्याचे किती चान्सेस आहेत, तर या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. हे बघा, माझ्या पाच वर्षातल्या अनुभवानुसार जो क्वालिफाय Criteria आहे हा प्रत्येक वर्षीच डिक्रीज होत असतो, कमी होत असतो. बरेच काही स्टेट आहेत, जसं कर्नाटका असेल, जसं युपी असेल किंवा बाकी काही स्टेट आहेत, अशा स्टेटला सुद्धा आता खूप जास्त सीट व्हॅकंट आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा सध्या सीट आहेत, पण महाराष्ट्रातले सीट व्हॅकंट कधी कधी राहत नाही आणि कधी जात नाहीत, कारण की महाराष्ट्रामध्ये जे कॉम्पिटिशन आहे ते कॉम्पिटिशन थोडं जास्त आहे, बरोबर आहे. तर आता क्वालिफाय Criteria कमी होईल आणि किती पर्सेंट चान्सेस आहेत होण्याचे की होणारच आहे. पण आता आपण जर मी जर बोललो की हा होणार आहे, मग आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा पालकांचा एक प्रश्न आहे, जर होणार आहे तर कधी होणार आहे, कारण कट ऑफ डेट तर एक डिसेंबर आहे. तर घाबरून जाऊ नका, जी कट ऑफ डेट आहे ती हंड्रेड अँड टेन पर्सेंट एक कमीत कमी दहा ते पंधरा दिवस, समथिंग एक दहा किंवा बारा दिवस तरी ही पुढे ढकलू शकते. आणि जी कट ऑफ डेट आहे एक दहा ते बारा, एक टेंटेटिव्हली आपण बोलतोय दहा ते बारा डिसेंबर पर्यंत जाऊ शकते. आणि हा दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कट ऑफ हा रिड्यूस होऊ शकतो, कारण की प्रत्येक कॉलेज जे आहे ते एन सी I S एमला मेल केलेला असतो. प्रत्येक कॉलेजच्या सीट ह्या व्हॅकंट न जाता का विद्यार्थ्यांना चान्स दिला पाहिजे. जे काही विद्यार्थी कम विद्यार्थी आहेत, इंटरेस्टेड आहेत, पण त्यांचा क्वालिफाय Criteria कमी न झाल्यामुळे ते ॲडमिशन घेऊ शकत नाही, कारण की सध्या ते क्वालिफाय नाही आहेत. मग बऱ्याच राज्यामध्ये सीट व्हॅकंट असतात, मग कॉलेज कॉलेजच्या परीने प्रयत्न करत असतं, त्या मेल वाईज म्हणा किंवा काही ऑफिशियल लेटर म्हणा, विद्यार्थी सॉरी विद्यार्थी पालकांनी जरी प्रयत्न केला नाही तर कॉलेजला कॉलेजच्या सीटा भराव्या लागतात. तर कॉलेज आपल्यापेक्षा सुद्धा कॉलेजला जास्त गरज असते आणि कॉलेज सीट कशा भरतील, काय कशा पद्धतीने होईल, तो त्यांचा जास्त म्हणजे तो काही त्यांचा जास्त प्रयत्न चालू असतो, बरोबर आहे. तर आता जो प्रश्न आहे तो प्रश्न क्लिअर होणार आहे की कट ऑफ डेट सुद्धा वाढेल आणि क्वालिफाय क्रायटेरिया हा सुद्धा कमी होऊ शकतो. ओके, पण आता काय मग कमी होऊ शकतो तर किती होऊ शकतो, काय होऊ शकतो, एक समथिंग टेंटेटिव्हली एक टेन पर्सेंट तरी कमी होऊ शकतो, बरोबर आहे. हा, आणि कमी झाला तर बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न, सर आता जर एकोणनव्वद आला किंवा त्र्याऐंशी पर्यंत आला, टेन पर्सेंट आला, आम्ही जस्ट क्वालिफाय जरी झालो तरी आम्हाला बी एम एसची सीट मिळेल का? तरी बघा अदर स्टेटला तर मिळण्याचे चान्सेस आहेत, पण जी काही महाराष्ट्रामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंट कोटा जर मध्ये आपण गेलो तर त्याचं सुद्धा मेरिट असतं. जर स्पॉट राऊंड झाला नाही तर इन्स्टिट्यूशनल लेवलचा जर राऊंड झाला नाही त्याला सुद्धा मेरिट असतं, बरोबर आहे. तर मेरिट असल्यामुळे तुम्ही जस्ट क्वालिफाय झाला, तुमची अपेक्षा जर बी एम एसची असेल तर तुमची जी पॉसिबिलिटी कमी आहे महाराष्ट्रात, तुम्हाला क्वालिफाय क्रायटेरिया जरी कमी झाला, ओके, आणि तुम्हाला जस्ट क्वालिफाय तुम्ही झाले तरी तुम्हाला सीट मिळणार नाही. जर स्पॉट राऊंड झाला, इन्स्टिट्यूशनल लेवलचा जर राऊंड असेल तर तिथं तुम्हाला सीट मिळण्याचे चान्सेस आहेत किंवा बी एच एम एस तुम्हाला महाराष्ट्रात मिळू शकतं, बरोबर आहे. मग बी एम एसच करायचंय आणि महाराष्ट्रात तर मिळणार नाही, मग कुठं दुसरे काय असे पर्याय आहेत, जसं पंजाब असेल, युपी असेल, तुमचं उत्तराखंड असेल, एम पी असेल किंवा कर्नाटक असेल, अशा सुद्धा राज्यामध्ये तुम्ही कमीत कमी पॅकेजमध्ये चांगल्या कॉलेजला ॲडमिशन सुद्धा घेऊ शकता. आता एवढं तर निश्चित आहे आपल्याला माहितीनुसार की क्वालिफाय क्रायटेरिया कमी होणार आहे, बरोबर आहे. मग जर आता महाराष्ट्रात जरी स्पॉट राऊंड झाला नसेल होत तर आता बाकी स्टेटमध्ये स्पॉट राऊंड होतो किंवा सी एल सी राऊंड होतो, कॉलेज लेवलला राऊंड वगैरे होत असतात किंवा युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा राऊंड होतात, बरोबर आहे. पण त्या पचा-, त्या परिस्थितीमध्ये काय आहे की आधी आपल्याला कॉलेजशी बोलणं करावं लागतं, आधी कॉलेजची सीट बुक करावी लागते, मग ते त्या पद्धतीने आता जसं महाराष्ट्रात सी ई टी सेल वगैरे आहे आणि ऑनलाईन राऊंड वगैरे होतात, काही स्टेटमध्ये ठीक आहे सर्व गोष्टी व्यवस्थित होत असतात, पण काही ठिकाणी ऑफलाईन सुद्धा ॲडमिशन होत असतात. सर्वच ऑफलाईन म्हणत नाहीये मी, जे काही ऑफलाईन आहे हे लास्ट मोमेंटला जो कॉलेज, कॉलेज लेवलचा राऊंड असतो, मग तेव्हा कॉलेजला सीट बुक करून सर्व प्रोसिजर आपल्याला आधी करावी लागते. ओके, जर बुकिंग आधी केलं तर आपले ॲडमिशन होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर माझं प्रत्येकाला एकच सजेशन असेल, तुम्ही जर एक, अ, समथिंग आपण पकडू एक एट्टी नाईन प्लस जरी तुम्हाला स्कोर असेल आणि बी एम एस करायचं असेल अदर स्टेटमध्येच किंवा महाराष्ट्रात सुद्धा करायचं असेल तरी सुद्धा तुमचा हो ॲडमिशन होऊ शकते. महाराष्ट्रात मी सांगितलं बी एच एम ला जास्त, जास्त, जास्त चान्सेस आहेत, बी एम एसला थोडे कमी आहेत, पण बी एम एस हे महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर मिळू शकतं. पण आता महत्त्वाचा प्रश्न, ज्याला एकशे तेरा मार्क्स म्हणजे जो आत्ता क्वालिफाय क्रायटेरिया आहे, जो आत्ता क्वालिफाय आहे, क्वालिफाय क्रायटेरिया जर नाही कमी झाला म्हणजे कमी होण्याच्या आधी सुद्धा आता जो क्वालिफाय विद्यार्थी आहे त्याला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तरी सुद्धा हो आता तुम्हाला वेळ आहे. फॉर एक्झाम्पल पंजाबला जर ॲडमिशन घ्यायचे कमीत कमी पॅकेजमध्ये, पण तुम्हाला एकोणतीस तारखेला ती जी युनिव्हर्सिटी आहे बा त्या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला तिथं जावं लागेल. म्हणजे निर्णय तुम्हाला आज किंवा उद्याच घ्यावा लागेल. महाराष्ट्रातली मुलं किंवा मुलीसुद्धा आहेत, तिथं कुठल्याच गोष्टीचा तुम्हाला त्रास होणार नाही. सर्व गोष्टी व्यवस्थित आहे, कॉपरेटिव्ह सुद्धा स्टाफ आहे आणि सर्व गोष्टी ह्या व्यवस्थित आहेत. जर जस्ट आता क्वालिफाय विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं, लगेच डिसिजन घ्यावं लागेल किंवा आफ्टर क्वालिफाय विद्यार्थी होतील, कट ऑफ रिड्यूस झाल्यानंतर ते विद्यार्थी सुद्धा डिसिजन आता घेऊ शकतात. ओके, जर खरंच व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ओके, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.